नमस्कार. मित्र मित्र हा चांगला मार्ग दाखवत असतो. मित्र हा चांगली दिशा दाखवत असतो. मित्र हा चांगलं वळण लावतो, शिस्त लावतो. मित्र हा अडचणीमध्ये मदत करत असतो. मित्र नुसती सहानुभूती दाखवत नाही या गोड गोड बोलून आपणास गोड गोड बोलून आपला तो फायदा घेत नाही. तर मित्र हा सूर्यासारखा तेजस्वी असतो. मित्र हा पाण्यासारखा निर्मळ असतो, पवित्र असतो. याचं मन याचं मन सुंदर असतं. तो तेजस्वी असतो आणि आपल्याला आपल्याला योग्य दिशा, योग्य मार्ग सांगत असतो, आपल्याला मार्गदर्शन करीत असतो, आपलं जीवन सुधारत असतो. कुठं जर आपण अडखळत असेल या कुठं जर आपल्याला अडचण आली असेल या कुठं जर आपण कमी पडत असेल या आपल्याला मार्ग सापडत नसेल या आपण कुठंतरी दिशा भटकत असेल तर त्यावेळेस मित्र धावून येतो आणि आपल्याला योग्य मार्ग दाखवतो, आपल्याला हवी ती मदत करतो आणि आपलं जीवन सुधारतो. तोच खरा मित्र असतो जो अडचणीच्या वेळी, संकटाच्या वेळी धावून येतो आणि आपल्याला मदत करतो. जीवनभर आपल्यासोबत असतो. आपलं सुखदुःख, संकट, अडचणी, समस्या समजून घेतो आणि त्याचं निवारण करतो. तोच खरा मित्र असतो, तोच खरा मार्गदर्शक असतो, तोच खरा सहचारी असतो. मित्र हा मित्र हा चांगले काय, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय याचं ज्ञान करून देतो. कसं वागावं, कसं बोलावं, कसं राहावं, आचरण कसं करावं याचं सुद्धा ज्ञान मित्रच देतो. अडचणीच्या वेळी, प्रसंगाच्या वेळी या दुःखाच्या वेळी कामा येणारा हिरा म्हणजे मित्र होय. कारण मित्र हा एक सहचारी असतो, मदतगार असतो, आपल्या मनाचं समाधान करणारा एक रत्न असतो. मित्रामुळेच मनाचं समाधान होते, मित्रामुळेच आपल्याला पुढची दिशा कळते, मित्रामुळेच शहाणपण येते, समज येते. म्हणून मित्र हा खरा असला पाहिजे. केवळ सहानुभूती दाखवणारा, तो केवळ वरवर गोड बोलणारा आणि आपली फसवणूक करणारा, आपल्याला फसवणारा असा मित्र असू नये. स्वार्थी, अहंकारी, लबाड असा मित्र असू नये. तर मित्र असावा चांगला, सुंदर मनाचा, योग्य, पवित्र, तेजस्वी, चांगला विचारी असा मित्र असावा. केवळ गोल गोल घुमिवणारा, वरवर गोड बोलणारा, मधात कपट ठेवणारा, वर गो गोड गोड बोलणारा आणि मनातून कपट ठेवणारा, या डाव साधणारा, या स्वार्थ साधणारा, या आपल्या चांगलापणाचा, चांगल्या मनाचा, चांगल्या वागण्याचा आणि मनमोकळेपणाचा फायदा घेणारा मित्र असू नये. तर मित्र असावा आपल्याला योग्य वाट दाखवणारा. मित्र असावा सुखदुःखात कामा येणारा. मित्र असावा चुकले ते सांगणारा. मित्र असावा योग्य दिशा देणारा. मित्र हा आपला मित्र हा आपला एक जीवनाचा भाग असतो. जीवन जगत असताना आपल्याला काही ज्या अडचणी येतात, ज्या समस्या येतात, जे सुखदुःख येतात, त्यावेळेस आपली साथ देणारा, आपली कदर करणारा, आपले सुखदुःख समजून घेणारा, संकटाचं निवारण करणारा, मनाचं समाधान करणारा, आपल्याला आपलं मन भटकत असताना आपल्या वळणावर आणणारा, चांगलं समजून सांगणारा तो मित्रच असतो, तो खरा मित्र असतो. मित्र हा प्रेमळ असतो. मित्र हा गुणी असतो. मित्राच्या मनात आपल्याविषयी शुद्ध प्रेम असते, त्याचं अंतःकरण शुद्ध असते, त्याचं मन पवित्र असते, आपल्याविषयी त्याच्या मनात धडपड असते, चिंता असते, काळजी असते. आपली काळजी त्याला सतत असते. त्याच्यावरून, त्याच्या चेहऱ्यावरून, त्याच्या वागण्यावरून आपल्याला दिसत नाही, तर त्याच्या कृत्यावरून त्याच्या कृत्यावरून आपल्याला सर्व कळून येतं तो आपल्यासाठी काय काय करतो, किती किती कष्ट घेतो. हे मित्राचं खरं रूप आहे. केवळ चेहरा बघून या त्याचं गोड गोड बोलणं बघून या त्याचा देखावा या त्याची सहानुभूती यामुळं मित्राचं रूप खरं ठरत नाही, तर प्रत्यक्ष मित्राने केलेली मदत, प्रत्यक्ष मदतीचा दिलेला हात आणि प- प्रत्यक्षपणे त्याच्यात आपल्यासाठी तडफडत असलेलं मन, काळजी, चिंता, खरं प्रेम, शुद्ध अंतःकरण, आपल्यासाठी असलेली चिंता, तडफड हे मित्राचं खरं रूप असतं. म्हणून मित्र हा आपला एकदम जवळचा एकदम जवळचा असतो. तो आपल्याला सुखाचा वारा देणारा असतो. तो आपलं जीवन सुंदरमय बनवणारा असतो, आपलं जीवन सजवणारा असतो, धजवणारा असतो, आपल्याला हवे ते देणारा असतो, चुकले ते सांगणारा असतो, आपलं हित करणारा असतो. मित्राला मित्राला आपली प्रगती हवी असते, आपला विकास हवा असतो. म्हणून मित्र हा मित्र हा खरा सहचारी असतो, खरा मार्गदर्शक असतो. मित्राचं खरं रूप त्याच्या चेहऱ्यावरून दिसत नाही, तर मित्राचं खरं रूप त्याच्या वागण्यावरून, त्याच्या कृत्यावरून दिसत असतं. खरा मित्र खरा मित्र कधीच गोड गोड बोलून दाखवत नाही, सहानुभूती दाखवत नाही. या गोड गोड बोलून आपल्याला आपल्यासमोर देखावा करत नाही, ढोंग करत नाही, पाखंड करीत नाही. तर खरा मित्र हा मनातून, शुद्ध अंतःकरणातून आपल्यावर प्रेम करत असतो. खऱ्या मित्राचं प्रेम त्याच्या वागण्यातून, त्याच्या कृत्यातून दिसून येतं. म्हणून खऱ्या मित्राला ओळखा, खऱ्या मित्राचं रूप जाणून घ्या. खरा मित्र कोण आणि नकली कोण हे तुम्ही जाणून घ्या आणि जागे राहा, सावधान राहा, सतर्क राहा. काही काही आपल्याला फसवणारे असतात. आपल्या चांगल्यापणाचा, आपल्या मनमोकळ्या स्वभावाचा, आपल्या चांगल्या वागण्याचा, आपल्या भोळेपणाचा ते फायदा घेतात व आपल्याला फसवतात, लुबाडतात व आपलं जीवन नरक बनवतात. म्हणून खरा मित्र कोण हे तुम्ही ओळखा, जाणा. थोडंसं एखाद्यानं वरवर गोड बोललं, आपली प्रशंसा केली, आपलं कौतुक केलं, देखावा केला, ढोंग केलं, नाटक केलं, तर यावरून समजू नका की तो आपला खरा मित्र आहे. खरा मित्र कधीच ढोंग करत नसतो, खरा मित्र कधीच देखावा करत नसतो, खऱ्या मित्राला गरजच नसते, कारण त्याच्या मनात आपल्याविषयी शुद्ध प्रेम असते, आपली काळजी असते, चिंता असते. त्याला दाखवायची काय गरज, त्याला ढोंग करायची काय गरज, त्याला देखावा करायची काय गरज. खरा मित्र हा योग्य मार्ग दाखवत असतो, योग्य दिशा दाखवत असतो. खरा मित्र हा आपल्याला साथ देणारा असतो. म्हणून खरा कोण, नकली कोण हे ओळखा. खरा मित्र एकच असतो. म्हणून खरा मित्र कोण, कोण खरं कोण खोटं हे जाणा, ओळखा. मित्र हा सूर्यासारखा तेजस्वी असतो. त्याचं मन त्याचं मन पवित्र असतं, सुंदर असतं, निर्मळ असतं. त्याच्या मनात निर्मळपणा असतो, सुंदरपणा असतं, पाण्यासारखं निर्मळ त्याचं मन असतं. त्याला सतत तुमची चिंता असते, त्याला सतत आपल्या मित्राची काळजी असते, त्याला सतत आपल्या मित्राचं हित पाहिजे असतं. तो सतत आपल्या मित्रासाठी धडपडत असतो, तळमळत असतो. त्याला वाईट मार्गापासून तो परावृत्त करतो, त्याला चांगला मार्ग दाखवतो. जो जर भटकला असेल, त्याचं जर मन भटकला असेल, तो त्याला योग्य मार्गावर आणण्याचा प्रयत्न करतो. त्याला वारंवार समजून सांगून, वारंवार चांगलं मार्गदर्शन करून त्याला योग्य वळणावर आणतो, त्याला योग्य दिशा दाखवतो आणि त्याचं जीवन सुंदर बनवतो. जो वाईट मार्गापासून परावृत्त करतो, जो योग्य दिशा दाखवतो, मार्ग दाखवतो, जो निस्वार्थपणे आपल्या मित्राची सेवा करतो, जो भटक जो भटकलेल्या आपल्या मित्राला वळणावर आणतो, त्याला समजून सवरून सांगून योग्य वळणावर आणतो, त्याला जीवनाचं महत्त्व पटवून देतो, कसं वागावं, कसं बोलावं, कसं राहावं, या सर्वांचं महत्त्व तो पटवून देतो. काय खरं आहे, काय खोटं आहे, काय चांगलं आहे, काय वाईट आहे, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, याचं महत्व याचं याचं महत्त्व तो पटवून देतो. जो त्याला सविस्तरपणे सविस्तरपणे पूर्ण गोष्टीचं ज्ञान देतो, तोच खरा मित्र असतो, तोच खरा तारा असतो, तोच खरा जीवनाचा आधार असतो. मित्र हा आपल्या जीवनाचा आधारस्तंभ आहे. मित्र हा आपल्या जीवनाचा कारंजा आहे. जीवन फुलवणारा, जीवन सजवणारा, जीवन रंगवणारा, दिशा योग्य दाखवणारा, मार्ग योग्य दाखवणारा, फल फुलवणारा, अत्यंतिक प्रेम करणारा, जीवाला जीव देणारा, आपल्या मित्रासाठी जीव देणारा हिरा म्हणजे मित्र असतो. म्हणून खरा मित्र तोच असतो जो आपल्याला जीवनभर साथ देतो. म्हणून खरा कोण खोटा कोण हे ओळखा आणि खऱ्या मित्राचं रूप तुम्ही ओळखा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.